नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MPSC गुरु ट्रिक्स या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TETचा संपूर्ण अभ्यासक्रम व त्यासाठी कोणती पुस्तके वापरायची, जेणेकरून आपल्याला यश निश्चित मिळेल. तर TETच्या अभ्यासक्रमामध्ये एकूण 5 विषय आहेत. त्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित आणि भूमिती, परिसर अभ्यास आणि बालमानसशास्त्र असे हे 5 विषय आहेत. तर आपण प्रत्येक विषयाचं विषयवाईज विश्लेषण करणार आहे. तर मराठी व्याकरणासाठी यामध्ये 2 विभागात प्रश्न विचारतात. त्यामध्ये एक उतारा असतो, एक कविता असते, यावर प्रश्न असतात. सोबतच व्याकरण आणि शब्दसंग्रह असतात. हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण आउट ऑफ मार्क मिळवू शकतो. यासाठी आपण बाळासाहेब शिंदे, मोरा वाळंबेसारखे पुस्तक वापरू शकतो आणि थोडी प्रॅक्टिस करून बऱ्यापैकी या विषयामध्ये आउट ऑफ मार्क पडतात. तर पुढचा विषय आहे इंग्रजी व्याकरण. यासाठी सुद्धा एक उतारा असतो, एक कविता असते. तर यासाठी सुद्धा आपण बाळासाहेब शिंदे, शेख सर यांचे पुस्तक वापरू शकतो. तसेच आपण PYQ सोडून सुद्धा हा पेपरचे प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर समजा फॉर्म भरताना आपण माध्यम हिंदी निवडलं तर आपली प्रथम भाषा ही हिंदी राहते आणि द्वितीय भाषा ही मराठी राहते. त्यामुळे आपण हिंदीसुद्धा विषय घेऊ शकतो जर आपल्याला इंग्रजी विषय जमत नसेल तर. आणि हिंदीमध्ये सुद्धा चांगले मार्क पडतात. मराठीत आपला हँड विषय असतो, त्यामुळे त्यामध्ये आउट ऑफ मार्क पडतात. त्यामुळे हिंदीसुद्धा हा एक विषय आहे. यानंतर परिसर अभ्यास हा विषय आहे. तर या विषयामध्ये इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान असे विविध प्रश्न विचारतात. यासाठी आपण पहिली ते पाचवीचे परिसर अभ्यासाचं पुस्तक वापरू शकतो. त्यामुळे जास्त पुस्तकं वापरण्यापेक्षा आपण शालेय पुस्तकं वाचायचे, जेणेकरून आपल्याला यामध्ये बऱ्यापैकी मार्क पडतात, आउट ऑफ मार्क पडतात. यानंतरचा विषय आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. यासाठी आपण फडके प्रकाशनचं D.Ed.चं पुस्तकसुद्धा वापरू शकतो. सोबतच मागील प्रश्नपत्रिकासुद्धा वापरू शकतो. यानंतर अंकगणित आणि भूमितीसाठी आपण पहिली ते दहावीपर्यंतचे पुस्तकं आणि इतर काही पुस्तकसुद्धा वापरू शकतो. सोबतच आपण मागील वर्षाचे पेपरसुद्धा पाहू शकतो. त्यामध्ये आलेले जे प्रश्न आहेत त्याचा अभ्यास करून त्या घटकांबाबत जे प्रश्न असतात ते वारंवार सोडून सराव करून आपण या विषयातसुद्धा मार्क मिळवू शकतो. हे आपण TET paper 1 संदर्भात पाहिलं. आता पेपर 2 संदर्भात पाहू. यामध्ये हा पेपर 6 ते 8 साठी असतो. यामध्ये मुख्यतः गणित आणि विज्ञान व तसेच सामाजिक शास्त्र असे 2 महत्त्वाचे विषय आहेत. त्यासोबतच मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बालमानसशास्त्र, आणि विज्ञान, गणित व सोबतच सामाजिक शास्त्र. तर सामाजिक शास्त्र हे वेगळं झालं आणि गणित विज्ञान हे वेगळं झालं, त्यामुळे आपण हा ऑप्शनल विषय घेऊ शकतो. यामध्ये बालमानसशास्त्र हे आपण पूर्वीप्रमाणेच जे पेपर 1साठी वापरणार आहे त्याप्रमाणेच फडके प्रकाशनचं पुस्तक वापरू शकतो. त्यानंतर गणित आणि विज्ञान विषय गट जो आहे यासाठी आपण पहिली ते दहावीपर्यंतचे जेवढे पुस्तकं आहेत, विशेषतः सहावी ते आठवीचे, यामधील गणित करायचे आणि सामाजिक शास्त्रासाठी सुद्धा 6 ते 8चा पाठ्यक्रमाचा अभ्यास करायचा. यामध्ये या दोन्ही विषयाला वेगळ्या वेगळ्या टप्प्यात 60 मार्क असतात. पेपर सेकंडमध्ये पास होण्यासाठी हे दोन्ही विषय म्हणजे दोन्ही एकमेकाला ऑप्शनल आहेत. एक तर सामाजिक शास्त्र किंवा गणित यामध्ये मार्क पडणे गरजेचे असते. तर अशा प्रकारे मित्रांनो अभ्यास करा, परीक्षा चांगली द्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण नेमका फॉर्म कसा भरायचा याबद्दल माहिती बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.